मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय मोरगावकरांचं, जोगवडी, मोरगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो, अं, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा घरचा आज पाहताना पाहिला, म्हणजेच तेजा आणि भुंगा. आणि मित्रांनो, याच सेमी क्रमांक चारमध्ये कॉकटेलसुद्धा होता. दोन्ही गाड्यामध्ये काटाकी अशी लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला भुंगा आणि तेजाचं अं, तेजाच्या गाडीने बाजी मारलेली आहे आणि फायनलसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, अं, भुंगा आणि तेजाला स- फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेले बरेच मैदान कॉकटेल गोल्लात नाही, कुठेतरी त्याची हार होती, बॅकफुटला गेला आहे. नक्कीच कॉकटेल जबरदस्त असा कमबॅक करेल. अं, तर कॉकटेलला पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? कॉकटेलची का हार झाली झाली असावी? कॉकटेल कधी बाजी मारेल, कधी कमबॅक करेल? कमेंट करून नक्कीच सांगा. आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.